नमस्कार, RadhaKrishna Kitchen मराठीमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचा अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहेत. पावसाची दणकेबाज सुरुवात झालेली आहे, शेतकरी दणकावून कामाला भिडलेला आहेत. तर आमच्या शिवानी बघा वखर पण आणणार सुरुवात केलेली आहे. तर आपण त्याला आज कंपनी देऊया. वावर तयार करायचे काम सुरू आहेत, कारण रोपं पण सुरू झाले ना, तयार झालेले आहेत. तर कालच आषाढी एकादशीची सगळ्यांनी भरपूर आनंद लुटला आहे. ज्याच्या ज्याच्या पद्धतीनं, कोणी वारीत गेलं आहे तर कोणी मंदिरात, तर कधी घरामध्ये भजन कीर्तन, सगळीकडं एकदम विठ्ठलमय झाला होता काल. आणि आजही द्वादशीचा सगळं तसंच. आणि आमचे शेतकऱ्यांचं पण असंच असतं, म्हणतात ना आम्ही कष्टाळू शेतकरी, पंढरी आमची इथंच असते. तर आमचं परत काम सुरू झालं आहे, वापसा मिळाली आहे छान आणि लगेच वावर तयार करायला सुरुवात झाली आहे. कारण अजून आम्ही एक खटी पूर्ण लागवड करत नसल्यामुळं स्टेप बाय स्टेप आमची येतात. म्हणजे काही पहिली गोबी लावून झाली आहे, काही टमाटर लावून झाले आहेत, काहीतरी वेगळं. तर एक एक वावराचं आम्ही करत असतो. तर आता इकडचं चालू आहे, तर हे आवरून घ्यायचे आहेत आता पटपट. आणि थोडंसं उघडझाप झाली की लगेच जशी वापसा मिळेल तशी. आणि पावसाने छान सुरुवात केलेली आहे, सगळीकडं पाऊस पडलेला आहे आणि महाराष्ट्रभर पाऊस आहे, सगळ्या ढगाळ वातावरणामध्ये. आणि थोडीशी सूर्याची किरणं येत आहेत अधूनमधून, तर ती पण गोड वाटतात. तर अशा एकदम प्रसन्नमय वातावरणामध्ये आमचं शेतामध्ये दणकट काम सुरू आहे. तर बघूया आज काय काम करतोय आम्ही ते. आणि अजून एक मागच्या एक व्हिडिओ टाकला होता मी, तेव्हा मला उभा वखर हाणता येत नव्हता. तर सगळे म्हणत होते मी ट्रायल करते, तर खूप येईल तुम्हाला, ट्राय करून बघा. तर आज नक्की सांगा कमेंट्समध्ये की मला उभा वखर जमला का, की अजूनही माझे प्रयत्न सुरू आहेत, व्यवस्थित आला पाहिजे. असं तर मी दिवसभर करू शकते, पण उभा वखरलाच थोडा प्रॉब्लेम यायचा, तर माझ्याकडनं बॅलन्स व्यवस्थित होत नव्हतं. पण आता मी प्रयत्न करून शिकते. तर मला नक्की सांगा की कसं. आणि अजून एक व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जे चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर त्यांनी सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर म्हणजे सबस्क्राईब केलं हे अगदी फ्रीमध्ये असतं, तर नक्की करा.
आणि थोडा थोडा का पाऊस होईना सुरू झाल्यामुळं वातावरण पण खूप छान झालं आहे आणि हे डोंगरं पण शेवाळायला लागली आहेत, म्हणजे हिरवे हिरवे थोडंसं दिसायला लागलेत आणि जे झाडं झुडपं आहेत त्यांनी पण गर्द हिरवे झालेत. तर ते बरोबर म्हणतात की जेव्हा पाऊस पडतो तर निसर्ग हिरवा शालू पांघरतो, तर तसंच दिसतेत बघा. खूप सुंदर असं वातावरण झालंय आणि अशा वातावरणामध्ये काम करायला पण मजा येते. आणि गायत्री बिचारी सकाळपासून आमच्या मागं फिरतीयेत, नॉनस्टॉप चालू आहेत तिचं. आणि आज सुट्टी पण होती तर मग ती सोबतच होती. तर आता तिला पण चक्कर मारूया, कारण तिला खूप आवडतं वखरावर बसणं. तर तिला पण चक्कर मारते आता.
दम लागलाय, कारण इकडून तिकडं तिकडून आणि ऊन पण असं खूप कळकळ करतायत. नक्की पाऊस येणार आज, आहे ना शिवा?
हो.
हा, तर आता वसन काढायचं काम सुरू आहे. अशा पद्धतीने वावर तयार करायचे, कारण गोबी लावायची त्याच्यात. रोप पण आमचे तयार आहेत. आहे ना गायत्री? गायत्रीची मज्जा आहे बाबा, मस्त इकडून तिकडून फाळी होती का. आज शाळेला बी सुट्टी. तर असंच काम सुरू आहे आमचं. तर म्हणलं आज छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी पण घेऊन या. तर आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत राधे राधे.